श्री गणेशाय नमहा. श्रावणातील सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याच्या चार राण्या होत्या. त्याने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं म्हणजे गाईची सेवा करायला लावली, दुसरीला स्वयंपाकाचं, तर तिसरीला मुलाबाळांचं काम सांगितलं, चौथीला आपली सेवा करण्यास सांगितलं. काही दिवस ठीक चाललं, पण पुढं पुढं त्या एकमेकींच्या कामावरून भांडण करू लागल्या. एके दिवशी हे राजाच्या कानी गेलं. राजा चिंतातूर झाला. तसाच उठला व कचेरीत गेला. इतक्यात तिथं वशिष्ठ ऋषी आले. त्यांचा योग्य तो राजाने आदरसत्कार केला. वशिष्ठांनी चिंतेचं कारण राजाला विचारलं तेव्हा राजाने सांगितलं आणि ते दोघेही राणींच्या महाली आले. चारही राण्यांना एके ठिकाणी बोलावलं व भांडण्याचं कारण विचारलं. मीच का असं करावं अशी चौघींनी कारणं सांगितली. असा जेव्हा संवाद झाला त्यावेळेस राजा म्हणाला, मला आपली यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्ध्यानानं जाणलं, भांडण्याचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीला म्हणाले, अगं तुला दूध म्हणजे गायीची सेवा करायचं कारण ते ऐक. तू आदल्या जन्मी गाय होतीस, रानात चरत असे. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दुपारी त्यावर तू दुधाच्या धारा धरून अभिषेक करत असे. पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं, ते पूर्ण व्हावं म्हणून शंकरांनी ही आज्ञा केली. त्यांना तुला सांगितलं नाव त्याप्रमाणे राजाने केलं. नवरा हा शंकरच असतो असे समजून तो सांगेल तसं तू वाग, त्यातच तुझं कल्याण आहे. पुढे तू मोक्षाला जाशील असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीने त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिले व ते सुखासमाधानात राहू लागले. ऋषी दुसऱ्या राणीला म्हणाले, तू स्वयंपाकीण का व्हावीस ते सांगतो. आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरान्न मागून निर्वाह करीत होतीस. दर सोमवारी उपास करून पाच घरी कोरान्न मागून त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवित होतीस. ही भक्ती देवाला आवडली. तुझ्या भक्तीचं फळ म्हणून तू राजाची राणी झालीस. राजानं दिलेलं काम कर, सर्वांना जीव घालून त्यांचा आत्मा शांत कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. पतिसेवेने शंकराची कृपा होईल व कैलास लाभेल. आशीर्वाद मिळाला. राणी सुखा समाधानानं वागू लागली. आता ऋषी वशिष्ठ तिसऱ्या राणीला सांगू लागले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळे शंकरांना अर्पण करीस, स्वतः मात्र उपास करीस.
तुझ्या श्रद्धेमुळे तू राणी झालीस. तू दिलेल्या फळानं देवानं तुला मुलं दिली. मुले देवाघरची फुले. राजानं दिलेलं काम प्रेमाने कर, आनंदाने मुलांचा सांभाळ कर, सुखाने राहा, ह्यातच तुझं कल्याण आहे, कारण नवरा हा शंकर असतो, असा आशीर्वाद दिला. राणी सुखा समाधानानं वागू लागली. नंतर चौथ्या राणीला वशिष्ठ ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळातून उडताना तू खाली असलेल्या शिवलिंगावर दोन प्रहर छाया धरलीस. शंकर तुझ्यावर प्रसन्न झाले, तुला राणी बनवलं. त्यांना त्यानं तुला वैभव दिलं, सुख दिलं. तसं तू राजाला सुखी कर, त्यातच तुझं कल्याण आहे. अशा प्रकारे ऋषींनी चारही राण्यांच्या शंका समाधान केलं आणि भांडण मिटवलं. त्यांच्यात प्रेमभाव निर्माण केला. राजाला आनंदी करून आपण निघून गेले. आपले कार्य राण्याप्रमाणे वावडीने करूया, आनंदाने वागूया, तसे तुम्ही वागा. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम.